अकोल्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जिथे एका बँक अधिकाऱ्याला अश्लील व्हिडिओच्या माध्यमातून ब्लॅकमेल करून फसविण्यात आलं आहे. खदान पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.
अकोल्यातील खदान पोलीस स्टेशन हद्दीत एका बँक अधिकाऱ्यासोबत फसवणुकीचा एक गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. काही दिवसांपूर्वी बँकेच्या एका उच्च अधिकाऱ्याची एका ॲपच्या माध्यमातून दोघांशी ओळख झाली. ही ओळख लवकरच व्हॉट्सअॅप चॅटिंगमध्ये बदलली. याच दरम्यान आरोपींनी या बँक अधिकाऱ्याला खदान पोलीस स्टेशन हद्दीतील हिंगणा रोडवरील मोरणा नदीच्या काठावर बोलावले. तिथे त्यांनी बँक अधिकाऱ्याला लैंगिक उत्तेजित करणारे इंजेक्शन दिलेत, तर काही इंजेक्शन आरोपींनी स्वतःलाही लावून घेतलेत. यावेळी या दोन आरोपींनी आणखी काही साथीदारांना तिथे बोलावून घेतलेत आणि बँक अधिकाऱ्यासोबत लैंगिक संबंध ठेवतानाचे गुपचूप व्हिडिओ तयार केलेत. हा व्हिडिओ बँक अधिकाऱ्यासाठी घातक ठरला. त्या दोन आरोपींनी हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन बँक अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्याकडनं 80,000 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी बँक अधिकाऱ्यांनी खदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून खदान पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोघांना अटक केली आहे. या दरम्यान खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज केदारे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सोशल मीडिया ॲप्सचा गैरवापर करून अशा प्रकारे अनेकांची फसवणूक होत आहे, त्यामुळे नागरिकांनी सावध राहावे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये ची घटना आहे. एक बँक अधिकारी आहे. बँक अधिकाऱ्यांनी पोलिसांना तक्रार दिली की एक ॲप आहे, वल्लागे ॲप, त्या सोशल मीडियाच्या त्या ॲपच्याद्वारे यांनी एका व्यक्तीसोबत चॅटिंग केली. त्या चॅटिंगमध्ये त्या आरोपीने त्याला हिंगणा फाटा या ठिकाणी बोलावलं आणि बोलवून त्या ठिकाणी आपण सेक्स करू अशा पद्धतीचं त्यांना हे केल्यानंतर ते एका ठिकाणी गेले. नदीकाठी गेल्यानंतर त्यांनी त्याचे तीन मित्र बोलावले. त्या तीन मित्राच्या माध्यमातून तिथं त्या बँक अधिकाऱ्याचं अश्लील चित्रीकरण केलं आणि त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून मग त्याला एक्स्टॉर्शन करणं, खंडणी मागणं सुरू केलं किंवा तुझे असे असे आमच्याकडे व्हिडिओज आहेत, नाहीतर आम्ही ते पब्लिश करू. त्याच्याकडून जवळपास 80,000 रुपये त्यांनी खंडणी उकळलेली आहे. जबरीने त्याची मोबाईल हिसकावणं, त्याला मारहाण करणं, त्याचं अश्लील चित्रीकरण करणं, अशा पद्धतीचे हे सर्व कृत्य केल्यामुळं आम्ही हा गुन्हा बँक अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून दाखल केलेला आहे. त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत ते आम्ही दोन आरोपीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. तो मोबाईल जो आहे ज्यामध्ये चित्रीकरण होतं ते सुद्धा आम्ही जप्त केलेला आहे. आमचा तपास सुरू आहे. त्या तपासामध्ये या आरोपींनी आणखी काही लोकांना अशाच प्रकारे बोलवून फसवून अशा प्रकारे कृत्य केल्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचा पुढील तपास सुरू आहे, त्यामध्ये आम्ही ते निष्पन्न करू.
तरी होती अकोल्यातून आलेली हॅनी टॅपची धक्कादायक बातमी. सोशल मीडियाचा वापर करताना अधिक काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे हे या घटनेतून अधोरेखित होतं. आपण सतर्क राहा आणि अशा प्रकारच्या फसवणुकीपासून स्वतःला वाचवा.